सन्माननीय अशोकरावजी धोटे, उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे आणि सर्व सन्माननीय पत्रकार, भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या आठ महिन्यापासून संघटन पर्व सुरू आहे आणि या संघटन पर्वाची सुरुवात प्राथमिक सदस्यता अभियान राबवून आम्ही केली आणि महाराष्ट्रामध्ये दीड कोटी प्राथमिक सदस्य ऑनलाईन अतिशय चांगल्या पद्धतीनं करण्याचा विक्रम हा भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्र प्रदेशाने केलेला आहे. नागपूर जिल्ह्यातील काटोल जिल्ह्याने सुद्धा दोन लाख प्राथमिक सदस्य करण्याचा विक्रम केलेला आहे. आणि त्यानंतर लोकतांत्रिक पद्धतीनं सदस्यता अभियान, सक्रिय सदस्यता अभियान की ज्यामध्ये दोन हजाराच्या वर सक्रिय सदस्य हे आम्ही तयार केले. त्यानंतर त्या ठिकाणी तयार करण्यात आली. त्यानंतर काटोल जिल्ह्यामध्ये तीन विधानसभा येतात. मी त्या दिवशी जसं सांगितलं, प्रदेश भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्हा ग्रामीणचे दोन जिल्हे करण्याचा निर्णय केला आणि एक जिल्हा त्याला नाव दिला काटोल जिल्हा, ज्यामध्ये काटोल विधानसभा, सावनेर विधानसभा आणि हिंगणा विधानसभा आहे. आणि दुसरा जिल्हा ज्याला रामटेक जिल्हा आहे, त्यामध्ये रामटेक, उमरेड आणि कामठी विधानसभेचा समावेश आहे. प्रत्येक या दोन्ही जिल्ह्यामध्ये, किशोरजी समोर आहे, या दोन्ही जिल्ह्यामध्ये प्रत्येकी सोळा मंडळ आहे. मंडळाची रचना सुद्धा यावेळेस आम्ही बदलवली. आपल्याला माहित असेल की पहिले मंडळ म्हणजे तालुका होता, पण प्रदेश भारतीय जनता पार्टीने निर्णय केला की संघटनेचं काम अजून चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी साधारणतः शंभर एकशे दहा बूथ या दोन्ही जिल्ह्यामध्ये सोळा सोळा मंडळ स्थापन करण्यात आली आणि सोळा सोळा मंडळ स्थापन झाल्यानंतर या मंडळ अध्यक्षाची निवड प्रदेश भारतीय जनता पार्टीशी चर्चा करून करण्यात आली आणि या दोन्ही जिल्ह्यातल्या सोळा सोळा मंडळ.
महामंत्री, दिनेशजी ठाकरे महामंत्री, निलिमाताई रेवतकर महामंत्री, सुरेंद्रजी शेंडे आले का रस्त्यामध्ये, तसेच जिल्हा उपाध्यक्ष म्हणून रामरावजी मोवाडे, मुकेशजी चव्हाण, मनोजजी कोरडे,
मनोज आहे,
धनराजजी दोडके, किशोरजी चौधरी, चंद्र चंद्रशेखरजी चिखले, देवदासजी कठाणे, विशाल भोसले, विकास दाभेकर, लक्ष्मीताई जोशी,
ज्यांचं नाव घेतलं उभे राहा.
सरिताताई यादव आणि आयुश्रीताई धपके. याप्रमाणे जिल्हा उपाध्यक्ष आणि कोषाध्यक्ष म्हणून पितांबरजी इखारे यांचं कोषाध्यक्ष म्हणून या ठिकाणी जाहीर करत आहे. तसेच त्याचप्रमाणे जिल्हा मुख्यालय प्रभारी म्हणून इमेश्वरजी यावलकर, जिल्हा मंत्री म्हणून अनिल ठाकरे, संदीप उपाध्याय, एकनाथ उर्फ बंडूजी दुधे,
एकनाथ होता, हा,
विजयजी महाजन, दिलेशजी ठाकरे, रोहितजी मुसळे, कोचे, सौरभ गुप्ता, सनी चव्हाण आणि सीमाताई गुर्दे.
दिनेश
जिल्हा प्रसिद्धी प्रमुख म्हणून कुलभूषण उर्फ सोनू नवलिके.
समोर
त्याचप्रमाणे विविध आघाड्याचे अध्यक्ष आणि महामंत्री सुद्धा या ठिकाणी जाहीर करत आहे. महिला मोर्चाचे अध्यक्ष म्हणून उज्ज्वलाताई बोटारे, महामंत्री मंजुश्री ठाकरे,
म्हणजे
मीनाक्षीताई सरोदे, प्रगतीताई मंडल. युवा युवा मोर्चा अध्यक्ष म्हणून युवा मोर्चा अध्यक्ष म्हणून पियुषजी बुर्डे, महामंत्री अनिकेत अंतुरकर, ईशान राऊत,
अनिकेत कुठं?
मंदार वानखेडे मंदार वानखेडे. अनुसूचित जाती अध्यक्ष सुजित ना महा महामंत्री राहुल वहाने आणि मारुती सोमकुवर. अनुसूचित जमाती अध्यक्ष प्रशांत मडावी, महामंत्री म्हणून गोपाल कंडाते, शंकर कुंबरे. अल्पसंख्याक अध्यक्ष अयुबजी पठाण, महामंत्री म्हणून सबीरजी पठाण, शबीर शेख, कुंदन सिंग बादा. किसान मोर्चाचे अध्यक्ष विलास विलाजी ठाकरे, महामंत्री म्हणून संजयजी झोतडे,
संजय होता.
दिनेशजी चापले आणि प्रमोद ठाकरे. ओबीसी अध्यक्ष म्हणून दिलीपजी मातंगर, महामंत्री विलास महल्ले, प्रमोद दोने गमे आणि दिलीप तांदळे. सदर जिल्हा कार्यकारिणीमध्ये कार्यकारिणी सदस्य, निमंत्रित सदस्य, विशेष निमंत्रित सदस्य, कायम निमंत्रित सदस्य यांच्यासह विविध सेल व प्रकोष्ठ यांचे संयोजक व सहसंयोजक व इतर पद सोबत जोडलेले आहे. उपरोक्त दैनिक वृत्त आणि डिजिटल मीडियात प्रसिद्ध करण्यात यावी ही सर्वांना माझी नम्र विनंती. धन्यवाद.